साडेचारशे
पाचशे पंचवीस रुपये फक्त चौदा.
फक्त चोवीसशे
अशा प्रकारचे सुंदर साड्यांचं कलेक्शन बघायला आपण शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपला आलेलो आहोत. चार पिढ्यांपासून हा व्यवसाय करणारे शामसुंदर मुंदडा रविवार पेठेतील सर्वात जुने शॉप आहे. बरं, आता इथं यायचं कसं, लोकेशन दाखवते. हे आपलं बाहेरून दुकान असं दिसतं, पहिल्या मजल्यावर आहे. आता इथून आपण येणार आहोत. बघा, तुम्ही जर पिंपरी चिंचवडवरनं येणार असाल तर मेट्रोने आला की समोर नाकोडापाशी वळायचं आहे आणि अगदी नाकोडाला लागूनच आहे बघा हीर ब्युटी सेंटर. इथं सगळं पार्लरचं सामान मिळतं. त्याच्या शेजारी एक छोटीशी रस्ता आहे, त्या रस्त्याने आपल्याला जिन्याने वर यायचं आहे. बरं, तुम्ही रविवार पेठेतील पुण्यात राहत असाल तर रविवार पेठेतील रांका ज्वेलर्सच्या अगदी मागच्या बाजूलाच र आपलं हे शॉप असणार आहे. मुंदडाची भरपूर दुकान आहे, पण तुम्हाला यायचं आहे शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपमध्ये. तुमचा बिझनेस असेल तरी सुद्धा तुम्ही इथे आपली खरेदी करू शकता. चला तर आज आपण पूर्ण व्हरायटी बघूया. व्हिडिओ स्किप न करता बघा, पूर्ण बघा. नमस्कार मैत्रिणींनो, शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्ही काय काय खरेदी करू शकता. इथं तुम्ही होलसेल आणि रिटेल अशी दोन्ही प्रकारची खरेदी करू शकणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला बस्त्यासाठी लागणारे किंवा विक्रीसाठी लागणारे ब्लाऊज पीस, टॉवेल टोपीची व्हरायटी कव्हर करता येणार आहे. साड्यांचे पॅटर्न असणार आहेत. तर ब्लाऊज पीस मध्ये पण असंख्य व्हरायटी, सर्व पॅटर्न कमी रेंज पासून हाय रेंज पर्यंत, लग्न सराईसाठी लागणारे शेले आणि साड्यांचे पॅटर्न आपल्या इथं तुम्हाला बघता येणार आहे. आपलं साधारण चौथी पिढी आपली इथं चालू आहे. पुण्यातील रविवार पेठेतील सर्वात जुने शॉप आहे. रविवार पेठेमध्ये हे शॉप आहे, अगदी रांका ज्वेलर्सच्या मागच्या बाजूला. स्क्रीनवर मी तुम्हाला पूर्ण डिटेल ऍड्रेस दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन सुद्धा दिलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या शॉपला भेट द्यायला विसरायचं नाहीये. आणि आजची आपण साड्यांची व्हरायटी जी कव्हर करणार आहोत तर स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला इथे साडी खरेदी करायला येणं अगदी सोपं जाणार आहे. किरकोळ साडी म्हणजे किरकोळ खरेदी तुम्ही इथं होलसेल भावामध्ये करू शकणार आहात. चला,
रुपये. लगन सराईच्या हिशोबाने द्यायला घ्यायला खूप छान आयटम आहे. लाईट वेट आहे, ऑल ओव्हर बुट्टी, पल्लू रिच आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार याला.
ओके, हा,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि याच्यात तुम्हाला डिझाईन व्हेरिएशन राहणार आहे. खूप छान आयटम आहे, फक्त तीनशे चाळीस रुपये.
यामध्ये चंद्रकोर आहे आणि मीनाकारी काम पण असणार आहे.
चंद्रकोर पण मिळेल, पिकॉक बुट्टी मिळेल, नॉर्मल रेग्युलर बुट्टी मिळेल, गोल बुट्टी वगैरे, स्टार बुट्टी, या टाईपचे व्हरायटी वेगवेगळे बॉर्डर स्टाईल नवीन येतील.
ओके, काय रेंज आहे ही?
चारशे ते साडेचारशे पर्यंत रेंज असणार.
ओके
सेल्फमध्ये हा सॉफ्ट सिल्क आहे विथ गोंडा, ऑल ओव्हर बुट्टी.
ओके
याच्यात तुम्हाला तीन डिझाईन येतील. एक बुट्टी स्टाईल आहे, एक चंद्रकोर येईल, एक मुनिया बुट्टी येईल.
ओके,
हे बघा, या प्रकारचे व्हरायटी राहणार आहे.
वा.
आणि टिश्यू साडेचारशे पासून ते साडेपाचशे पर्यंत. यात पाचशे पंचवीस पासून तर पंधराशे पर्यंत व्हरायटी मिळणार आहे याच्यात. चीट पल्लू
आता जी आपण बघतोय याची काय रेंज असणार आहे?
ही पाचशे पंचवीस रुपये फक्त.
पाचशे पंचवीस रुपये.
पाचशे पंचवीस. याच्यात तुम्हाला खूप डिझाईन येतील.
ओके, ऑफिसला जाणाऱ्या माझ्या मैत्रिणींसाठी सुंदर पॅटर्न आहे एकदम.
टिश्यू मध्ये खूप छान आयटम आहे. याच्यात असे कलर रेंज राहणार आहे. पण कसे दोन तीन व्हरायटी येतील.
हो,
हे पहा, म्हणजे नॉर्मल रेंजचे जे आहेत या टाईपचे डिझाईन्स वगैरे येतील. पाचशे पंचवीस पासून ते साडेसातशे पर्यंत व्हरायटी राहणार.
ओके.
मग Ambani pattern, Nita Ambani full ट्रेंडीला आहे.
okay.
खूप जबरदस्त आयटम आहे. सिंगल कलर सिंगल पॅटर्न, खूप छान आयटम आहे.
हो,
भरपूर विकतो आम्ही हे पॅटर्न.
वा,
फक्त नऊशे पन्नास रुपये.
स्वस्त आणि मस्त व्हरायटी आहे, दिसायला पण सुंदर.
रिच आहे पॅटर्न. हे बघा, हा पल्लू राहणार आणि असंच ब्लाऊज राहणार आहे.
वा,
एका कॉन्सेप्ट वगैरे येतील, असे साऊथ इंडियन पॅटर्न येतील.
ओके
हे बघा, हे हेवी रेंजमध्ये असे लगन सरायच्या हिशोबाने.
ओके
आपल्याकडे पंधराशे पासून ते तुम्हाला पाच ते सहा हजारापर्यंत व्हरायटी राहणार.
ओके. आता जो बघतोय हा कितीचा आहे?
हा चार हजाराची रेंज आहे.
हे बघा, याचा पल्लू वगैरे बघा. जर तुम्हाला थोडी हेवी रेंज यामध्ये कव्हर करायची असेल, एकदम सुरेख साडी आहे,
रेखा साडी
सुंदर पॅटर्न आहे. आपण जरा जवळून दाखवते कारण की याचे काठ आहेत ना ते बघण्याजोगे आहेत बघा, झिगझॅग मध्ये. हे बघा एकदम. ही काय रेंज म्हणाला दादा तुम्ही?
कुठला? ही बावीसशे रुपये.
ही आता आपण बावीसशेची.
हम्म.
सुंदर पॅटर्न आहे बघा हा.
हे बघा, कांचीपुरम मध्ये प्लेन कॉन्सेप्ट
ओके, हा, वा वा
साडेचार हजारच्या रेंजमध्ये, म्हणजे नवरीच्या हिशोबाने राहणार आहे व्हरायटी.
वा, नवरीच्या हिशोबाने खूप सुरेख आहे.
हो,
आता सध्या ट्रेंड पण चालू आहे या साडीची. आणि मेन म्हणजे ह्या ज्या साड्या आपण ज्या कव्हर केलेल्या आहेत या कुठल्याही साड्या फुगणार नाहीत.
हे तसं रिटेलमध्ये कमीत कमी पाच ते साडेपाच हजार मध्ये विकलं जाते.
ओके,
आपल्याकडे चोवीसशे पन्नासला आहे.
वा,
फक्त बनारसीचे दाखवतोय, यात व्हरायटी पुष्कळ राहणार आहे आपल्याकडे.
ओके. ओ, किती छान बॉक्स पॅकिंग मध्ये.
हे बघा, ब्रँडेड आहे ताई,
वा,
जोरीचा ब्रँड आहे, तो कॉन्सेप्ट आहे.
ओ ओके,
यात तुम्हाला बॉर्डरलेस मध्ये पण डिझाईन व्हेरिएशन राहणार. आणि त्यात तुम्हाला असे बघा, थोडंसं युनिक बॉर्डर पाहिजे असेल तर या टाईपमध्ये नवीन व्हरायटी. हा जसं रेग्युलरली आपलं पैठणी कॉन्सेप्ट नको आहे, थोडंसं फॅन्सी पाहिजे, त्या हिशोबाने हे व्हरायटी.
एकदम सोबर दिसतंय.
हे बघा कशात, याची रेंज तुम्हाला अकराशे पन्नास पासून ते सोळाशे पर्यंत.
याची रेंज काय जाणार या साडी? ओके, कॉन्ट्रा
मीना काम आहे, विविंगमध्ये मीना आहे, नाजूक अशी गोल्डन बुट्टी, परत मीना बुट्टी आहे. आणि हा पल्लू राहणार आणि याच्यात असं ब्लाऊज कॉन्ट्रास्ट.
मस्त
हे पहा, हा विथ ऑल ओव्हर बुट्ट्यांचा ब्लाऊज राहणार आहे.
विथ बुट्टे. वा, युनिक पॅटर्न आज आपण कव्हर करतोय सगळ्या.
युनिक युनिक आहे. हे बघा,
म्हणजे तुम्हाला हे रिपिटेशन होणार नाही. या साड्या बाहेर तुम्हाला मार्केटमध्ये बघायलाही मिळणार नाहीत.
हे बघा, हा एक स्टाईल थोडासा वेगळा आहे, शिवशाही कॉन्सेप्टमध्ये साऊथ इंडियन लुक आहे.
ओके, आपण बघतोय ही.
हा बघतो आपण पंधराशे रुपयाचा, पंधराशे ते सोळाशे,
ओके, बघा पूर्ण सुंदर साडी आहे, भरपल्लू साडी, मस्त पॅटर्न.
पंधराशे सोळाशे या रेंजच्या साड्या आहेत. खूप हेवी नाही आहे. हा एक बघा, हे म्हैसूर सिल्कमध्ये व्हरायटी आहे, खूप हटके पॅटर्न आहे.
ओ,
यात पण आपल्याकडे बावीसशे पासून ते साडेतीन पर्यंत राहणार आहे रेंज. जबरदस्त आयटम आहे बघा.
हे मी ही जी म्हैसूर सिल्क आहे ना ही खूप कमी शॉपमध्ये तुम्हाला बघायला मिळते, ते पण प्युअर मधली व्हरायटी. ही एकदम चापून बसते अंगावर साडी.
हे बघा, एकदम चापून चोपून हा पूर्ण आरीवर्कचा गळा आहे.
हे पूर्ण विविंगचं काम केलेलं आहे, हे बघा पूर्ण.
हे बघा, अशी मोराची डिझाईन आहे गळ्यावरती, परत स्लीव्ह वरती दोन मोर असे वर्क केलेले, परत दोन्ही साईडला असं स्लीव्ह राहणार आहे.
छान साडी आहे, एकदम मस्त.
हे बघा, प्रत्येक व्हरायटी वेगवेगळा राहणार. तर हा बघा एक पॅटर्न, चंद्रकोर वरती आरीवर्कची ब्लाऊज आहे.
आरी वर्क आणि प्लस सिक सिक्वेन्सचं काम आहे याच्यावर.
हा विथ सरोस्की वर्क आहे, स्टोन.
हा, सरोस्की वर्कचं
हे बघा, प्रत्येकाची ब्लाऊज डिझाईन वेगळा राहणार, रेंज वेगळा राहणार, पॅटर्न.
काम केलेलं आहे बघा. गळ्याचं पॅटर्नच वेगळं आहे आणि स्लीव्हजला चंद्रकोर दिलेली आहे.
हे गळ्याचा पॅटर्न आहे आणि स्लीव्हला असं चंद्रकोर विथ मोर आहे. अंजली पैठणीमध्ये.
कितीच्या आतल्या आहेत या साड्या सर, आता आपण ज्या कव्हर करतोय या?
कुठला? हे सगळे दोन हजार ते अठ्ठावीसशे पर्यंत.
ओके,
हम्म. हे बघा, सेल्फ मध्ये हा कलांजली पॅटर्न आहे बघा.
सेल्फ मध्ये अजून किती आहे बघा.
ऑल आहे, कापड एकदम स्मूथ आणि सॉफ्ट राहणार आहे.
छान, एकदम छान.
हे बघा, ह्याची बॉर्डर फिनिशिंग बघा आणि ह्याची ब्लाऊज बघा मॅडम किती छान आहे.
वाव,
वर्क वरती पण ब्लाऊज वरती हे बघा, स्लीव्हला पण नाजूक काम.
मस्त एकदम. पूर्ण याचं याच्यावर काम आहे सरोजगीचं बघा हे.
मी सध्या फक्त चार व्हरायटी दाखवले, अजूनही तुम्हाला व्हरायटी मिळतील.
ओके,
हे बघा, हे चंद्रकोर कॉन्ट्रास्ट मध्ये
पोपटी काठ दिलेले आहेत बघा.
मस्त आहे.
अनकॉमन तुम्हाला यामध्ये डिझाईन बघायला मिळते. पोपटी काठ,
आता नेहमी ह्या कलरला कसं असतो की मॅचिंग ऑल ओव्हर असं सरोस्की आहे आणि हा ब्लाऊज आहे.
काठावर पण तोच येतोय. सुंदर.
सातशे आठशेच्या रेंजमध्ये जर कलांजली कॉन्सेप्ट तर या टाईप साडेआठशे रुपये.
ओके, पण मस्त,
ऑल ओव्हर बुट्टी, स्टार्ट टू एंड बुट्टा एकसारखा.
खूप सुरेख साडी,
हे बघा,
एकदम मस्त साडी आहे.
रेंजमध्ये हा कमी रेंजमध्ये येतील, सातशे आठशे नऊ बत्तीसशे पन्नास रुपये.
ओके, तर बत्तीसशे पन्नास रुपयाला.
कापड प्युअर मिक्स राहणार आहे.
वा, मस्त पॅटर्न आहे.
हे बघा, एल गडवाल मध्ये पैठणी कॉन्सेप्ट मध्ये.
ओके, वा
हे पहा. आणि हा पल्लू आहे मॅडम.
वा,
हे बघा,
साडी एक नंबर दिसणार आहे. रेंज काय असणार याची?
रेट फक्त बावीसशे रुपये,
वा, मस्त साडी.
चौदाशे रुपये. हो, पण ऑफर मध्ये काढलेलं आहे.
वा, ओके.
ऍक्च्युली आपली रेंज होल त्याची तीन हजार तीनशे रेट आहे.
ओ
धर्मावरमचं पैठणी कॉन्सेप्ट आहे.
ओ
हे बघा, आपण आता होल होलसेलमध्ये म्हणजे डिस्काउंट म्हणजे ऑफर काढलेलं आहे फक्त चोवीसशे रुपयाला.
ओके,
नथ पैठणी.
नथ पैठणी.
हम्म. मी फक्त आता एकच पीस दाखवतोय, नथीमध्ये पण व्हरायटी वगैरे मिळून जातील.
ओके. शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपमध्ये आज आपण व्हरायटी कव्हर केलेली आहे. आजच्या साड्यांचे पॅटर्न तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. पुढला व्हिडिओ कोणत्या साड्यांचा तुम्हाला बघायला आवडेल याबद्दलही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.